खामगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पाण्यामुळे अनेक गावांना पुराचा वेढा पडला. गारडगाव येथे बापलेक अडकल्याचे समजताच आमदार आकाश फुंडकर यांनी तहसीलदार व गटविकास अधिकारी यांना सूचना दिल्या. त्यानुसार तलाठी व स्थानिक यांनी आधी जेसीबीने काढण्याचा प्रयत्न केला. नंतर पोकलेंड मशीन पाठवण्याची तयारी सुरू असताना तलाठी व स्थानिकांनी दोराच्या सहाय्याने त्या बापलेकांना पुराच्या पाण्यातून सोडवण्यात यश आले. पिंपरी गवळी या गावाजवळील आवरणचे धरण सांडवा पूर्ण क्षमतेने वाहत होते. तसेच गावात पाणी घुसले असल्याची माहिती चेतन फुंडकर यांनी आमदार आकाश फुंडकर यांना दिली. त्याबाबत तहसीलदार यांच्याशी संपर्क साधून वेळ पडल्यास गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रशासनाला तयारीत राहण्यास सांगितले. तसेच आवर धरणाची पाणी पातळीवर लक्ष ठेवण्याचे आदेश दिले. सध्या पिंपरी गवळी गावातील पुराचे पाणी उतरले असून मतदारसंघातील अत्रज, नागपूर, हिवरखेड व ज्ञानगंगा नदीकाठावरील गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन आमदार आकाश फुंडकर यांनी केले. सोबतच महसूल व आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अलर्ट मोडवर राहावे, कोणतीही जीवितहानी होता कामा नये अशा सूचना यावेळी देण्यात आल्या.